परत नंतर उल्लेख करू पुढच्या आपल्या प्रश्नात.
सामान्य माणूस, कामगार-केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य व्यवस्थेत अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर लक्ष केंद्रित करून जी एस टी दराचं सुसूत्रीकरण करण्यात आलं आहे. याचे लाभ कशा प्रकारे मिळणार आहेत?
बघा, एक तर सर्वात महत्वाचं म्हणजे हा जे वर्ष आहे ह्याला मी डबल बोनान्झा म्हणेन, कारण अंदाजपत्रक जे आलं फेब्रुवारी महिन्यामध्ये तेव्हा जेव्हा इन्कम टॅक्सची स्लॅब बारा लाखापर्यंत केली, म्हणजे तुमच्या हातात आता पैसे जास्ती आहेत खर्च करायला. त्याच अनुषंगाने तुमचं आता ते मोठ्या प्रमाणात सेव्हिंग होणार आहे. म्हणजे काय त्याला म्हणतो की आपण हेअर ऑइल आहे, शॅम्पू आहे, तर ह्यामधून तुमचे पैसे वाचणार आहेत. त्याशिवाय मेडिकल इक्विपमेंट, बघा एक माझा उल्लेख राहून गेला की हेल्थकेअरच्या दृष्टीने सुद्धा बारा टक्क्यावरून तिकडे पाच टक्क्यावरती आणलंय, आणि मग ते ग्लुकोमीटर असेल, असे बरेच आयटम्स आहेत. आणि इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस आणि म्हणजे वॉशिंग मशीन असेल, एअर कंडिशनर असेल, हळूहळू मध्यम वर्ग पण ह्या ठिकाणी जातोय. म्हणजे एक एकूण अर्थ असा त्याचा आपण घेऊ शकतो की सरकारला हे रिअलाइज झालंय की आपण जी एकशे चव्वेचाळीस करोड एकशे चव्वेचाळीस करोडची आपली जी लोकसंख्या आहे त्यात जास्तीत जास्त लोक आता मध्यम वर्गाकडे जात आहेत, शहरी भागाकडे जातात आणि ग्रामीण भाग ह्याच्यात कुठेही कमी नाहीये. एक विनायकजी, तुम्हाला आपल्या सध्याच्या म्हणजे मागच्या क्वार्टरचा जो निर्णय आला त्या त्यात सात पूर्णांक आठ टक्क्यांनी आपली अर्थव्यवस्था वाढली आणि त्याच्यामध्ये मुख्यतः श्रेय हे रुरल म्हणजे ग्रामीण भागाला जातं.
हम्म,
म्हणजे ग्रामीण भागातली क्रयशक्ती पण ह्याच्यातून वाढणार आहे. अर्थात शेतीचा आपण मगाशी उल्लेख केला आणि त्याचप्रमाणे सामान्य माणसाचं जे एकूणच जे ओझं होतं तेही कमी होणार आहे. एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जेव्हा म्हणतो की आपण दारिद्र्य रेषेच्या खाली जास्तीत जास्त लोकांना आणण्याचा प्रयत्न करतोय, जीएसटी हा जो टॅक्स आहे हा मुख्यत्वे ज्याला आपण म्हणतो की तो अप्रत्यक्ष दर आहे, इनडायरेक्ट टॅक्स आहे आणि तो सगळ्यांना सारखाच असतो, तिथे कोणालाही काही एक्झम्पशन मिळत नाही. वेअरएज इन्कम टॅक्स म्हणजे जो आपला आयकर असतो तो तुमच्या मिळकतीवरती असतो.
हम्म, हम्म.
तर जीएसटी मध्ये जास्तीत जास्त कन्सेशन देऊन सामान्य माणसाला ह्याच्यातून कमीत कमी त्रास कसा व्हावा त्यामागे हा मोठा उद्देश आहे आणि सुसव्य, हा त्यातून ते सुसव्य होईल आणि अर्थात क्रयशक्ती वाढेल आणि क्रयशक्ती वाढणं नितांत गरजेचं आहे आपल्या अर्थव्यवस्थेला.
त्याचा ताण कसा दूर करता येईल जास्तीत जास्त? हो.
त्यातूनच आपली जी जीडीपीची वृद्धी आहे ती होणार आहे.
आपण जे जे.